या लाईव्ह. ओ नो, सोड. हा सोड.
अगं ती कशाला चावी द्यायची?
तो तोंड घालतोय.
चाकू आहे त्याला, जिबी लागलं तर काय करशील? हॅलो.
yok. अरे
मामा
दे
ती चावी नको द्या जाऊ त्याला कधीच.
दे होमवर्क कर धर.
ते खाली पाडलं गेलं. आयो आयो.
डोकं दुखतं. या लाईव्ह कोण कोण लाईव्ह?
नाही तर राहू दे, बसू दे. नाही तर नाही,
पिलू
नाही तर नाही.
पिलू हाय कर. नो काय ते? तू कोण आहे? तुझं नाव काय आहे? नैतिक आहे? पियू आहे? नाही, नैतिक आहे. हम्म. उतर खाली उतर. कुठं चालला? इकडे बघ, इकडे बघ, हाय कर. पिल्लू गेला तिकडं. <laughs> गेला तिकडं. <laughs> तिकडे गेला की झोपतोय तो आता. तो गेलाय तिकडं माझा मुलगा माझ्या मोठ्या बहिणीकडं. या लाईव्ह कोण कोण लाईव्ह आहे? <laughs> जेवण वगैरे झालं का? मला आता करायचं. नेट नाही दिसत इथं, नेटवर्कच नाहीत.
मी म्हणलं कोण पडत इथं बस.
पिलू, ए पिलू,
त्याला सांगा, त्याला सांगा. ए, ग- ग-
हाय कर, हाय हाय कर, हाय कर. हे बघ, हे बघ, हे बघ. हाय हाय.
थांब जरा थोड्या वेळाने लाईव्ह.
हम्म
थोड्या वेळाने लाईव्ह मला मला बोलले. ते कशाला दाखव. किती झाले लाईव्ह?
अंत में हमें ये देखना था कि किस खिलाड़ी के सबसे कम
दोन.
असं सांगितलं.
हैशटैग हैं।
पिलू
एक सुद्धा असं.
जब आप दोनों गिरे, अभिषेक आपके ग्यारह हैशटैग थे
त्याकडे नाही पुढे
एक बारकीचा मामीचा मोबाईल चालू करून
एंड कश्मीर आपके नौ।
नाही. मम्मीकडं सोनला आली आता.
ऐक ना, हे कर.
बनते हैं।
अं, त्यांना म्हण आता व्हिडिओ मध्ये म्हण, उद्या मी पोस्ट
सोनकडे फोन मम्मीचा.
तिथं तिथं
करणार बहीण भावांनो, नाही का, माझे कहाणी तुम्हाला सांगणार थोडे सत्य घटनावर काय झालं त्यांचा सपोर्ट करा.
<laughs>
नियति,
या लाईव्ह कोण कोण लाईव्ह आहे? पिल्लू काय आहे?
मी सांगतोय ना.
अयो दाखव काय घेतलं, काय ते?
अरे मग काढ ना.
दे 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 दे.
काढायचं बाबा, वरून काढ म्हणलंय मी.
अय्यो
हा बरं काढ, बरोबर आहे, काढ. एट
खूप त्रास देत होतो ते. तर माझे ते ते भाऊ आहेत ना, ते अभ्यास करते, तर त्याचे हे आणले त्यांनी कलर्स. या लाईव्ह कोण कोण लाईव्ह आहे? जेवण वगैरे झालं का?
वन झिरो
दर घे घे तू घे.
वन
या लाईव्ह लवकर.
झिरो
जेवण वगैरे झालं का नाही तुमचं?
नाही बाई
हे रे दादा, हे टेन.
कुठून बोलतात?
हा
कुठून तुम्ही माझं लाईव्ह बघतात? कमेंट्स करा, सबस्क्राईब करा, लाईक करा.
इकडे
उद्या माझा व्हिडिओ एक पोस्ट करणार आहे, तर उद्या नक्की बघा तो व्हिडिओ. उद्या नाही तर परवा, म्हणजे एक दोन दिवसात पोस्ट करणारच आहे, तर बघा नक्की.
काढ ना मग. झिरो बी काढ म्हणलं का तुला?
मी डोक्याला झेंडूबाम लावलंय ना, तर ते सगळं हे झालंय.
झिरो हे आहे दादा, तुम्हाला आता झिरो बी माहित नाही, झिरो बी माहित नाही.
सबस्क्राईब करा. मी एक दोन दिवसांनी व्हिडिओ पोस्ट करणार आहे माझ्या, म्हणजे काहीतरी झालेलं माझ्या आयुष्यात ते वाईट, त्याच्याबद्दल.
काढ ना बरोबर. हे
तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ माझे नक्की बघा. एक दोन दिवसात मी व्हिडिओ पोस्ट करेल, जसं जमल तसं.
वन तरी माहित राहू द्या. वन म्हणलं तर वन तर काढायला येऊ द्या बाळाला.
पिल्लू दर घे.
पलीकडे वन त्याच्या पुढं पुढं
असं म्हणतात, आपल्या
अजून बोला, काय चाललंय तुमचं?
हिथनं जोडीदाराचं नावानं हाक मारली ना की ते नाव पुन्हा पुन्हा
जेवण वगैरे झालं तुमचं?
तिला तर करू नको दीदी.
घुमतंय म्हणे,
इथं काढ बाळा, तिथं काय आहे?
लाईक करा प्लीज.
घुमतंय म्हणे.
पटापट काढ.
जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा.
काढलं
हा काढ फोर.
हम्म दर दर
लाईक केल्याबद्दल धन्यवाद.
या लाईव्ह लवकर. कोणाचं नाही लाईव्ह,
वन.
लवकर या लाईव्ह. जेवण वगैरे झालं का?
हा बघून काढ ना बाळा. पुढं काढायचं
काय कमेंट्स करायचे, काय विचारायचे माझ्याबद्दल तर विचारू शकता.
वन म्हणलं वन. ते वन आहे का दादा? बरोबर.
लाईक करा प्लीज, सबस्क्राईब पण करा. मी माझ्या आयुष्यात काहीतरी असं म्हणजे घटना घडलेली आहे ती सांगणार आहे, म्हणजे एक दोन दिवसात व्हिडिओ पोस्ट करणारच आहे.
हा हा काढ.
तर प्लीज ते माझे व्हिडिओ बघा. मी उद्या नाही तर परवा जसं जमेल तसं मी व्हिडिओ पोस्ट करणार आहे.
वन माहित
काय झालं तर ते मी सांगणार आहे.
काढ काय वन.
बाहेर जा, चल बाहेर जा.
तर प्लीज
आता दाखवलं
बाहेर जा.
सबस्क्राईब करून ठेवा.
चल निघ.
वन बोगस काढायचं
नाही.
बाहेर जा, बाहेर जा.
म्हणतो, बोगस काढलं ना
अय,
जेवण झालं का नाही तुमचं?
तर लक्षात राहतं.
टाकू ना ते सांग तुला.
सिक्स.
या लवकर लाईव्ह.
कोणी मारलं?
पप्पा
कोणी मारलं?
लाईक पण करा प्लीज.
मार मार
पप्पा
हे लिहि लिहि लिहून होते हो मम्मी.
मार
बारके ठेवलं का?
हा
मार.
नाही,
पप्पा
माझा मुलगा आहे तिकडं तंग करतोय तो. पिल्लू या.
आड्या
ते सगळं
खूप त्रास देत कर त्रास देतो, तंग करतो लय.
मार.
पप्पा
बारके माझं बार
दादी केलं तुम्ही शाळेमध्ये?
बारके माझं प्रायव्हेट आहे ना?
काम करायचं काम बरोबर
काय माहित नाही ताई मला.
प्रायव्हेट केलं.
पिल्लू, आईचा फोन आण, आईचा फोन आण, आईचा फोन आण.
आता नाही ना होणार तसं ते.
बरोबर आहे, काढ.
होईन.
जा. आईचा फोन
हे सिक्स्टी काढ, ट्वेंटी वन असं काढ.
आता कसं होईल हे? कट करून होईल का?
मी तर काय करू?
थांब जरा.
आता हे पुढं फाईव्ह काढ ना, असं फाईव्ह पुढच्या ह्याच्यात काढ.
मग लवकर ये.
दादा काढ तू तिथून. तिथं वन काढलं, वन काढ.
हो मामा.
हा,
अजून बोला, जेवण वगैरे झालं का नाही तुमचं? कुठून माझं व्लॉग बघतात, कुठून माझे व्हिडिओ बघतात, कमेंट्स करा.
आता तू काढ.
कोणत्या शहरातून आहे तुम्ही?
गप बस तू का रे. आता झिरो काढ इकडे.
किती आलं?
पप्पा पुरून चाललं.
तू असं बस, इकडून बस, असं बस. त्यांना आला म्हणजे त्याला फटके देतो. हा, हा इथं
आणि बाबा गुलाब कोणी?
या लवकर लाईव्ह.
किती आलं होतं कसं
हे हे
ए गप ना.
अजून बोला, काय चाललंय मग तुमचं?
हा समोर काढ. आता हे इथलं बघून काढ. आता हे बघून हे जरा छोटं काढा.
नेटच गेलं.
तू लय मोठं काढतोस, पान भरूनच काढायला बॉक्स मध्ये.
झाले आले नेटच झालं.
आता मी लाईव्ह यायला सुरुवात केली. मला व्हिडिओ पण पोस्ट करायचे आहेत खूप लवकर. हे
बाबा म्हणजे काय तर चाललं.
करणारच आहे मी व्हिडिओ पण पोस्ट.
अरे बापरे, ह्यांना टू वन टू डायरेक्ट ते म्हणतात का काय?
पिल्लू तोंडात नको घालू काहीच. हा घाण आहे.
काय बोलते टेबल? मग येडे बिडे आहेत काय हे लोक? अहो हे फर्स्ट मध्ये आता कितवीत गेले ते?
यू के जी.
अजून काय आहे नाही का? डायरेक्ट फर्स्टला नेक्स्ट.
पप्पा झालं गेला आपण झाला.
नीट दिसत नाही, नेटवर्क प्रॉब्लेम आहे म्हणून नीट दिसत नाही.
त्यांना अजून वन बी माहित नाही पण
मग मी तेच म्हणते, डायरेक्ट हे करतात ते.
पप्पा तर काय करू इथं?
अजून बोला.
पुढच्या वर्षी डायरेक्ट बघ खरंच विद्यापीठ नका इथं ठेवा.
पैसा नाही पण पैसे पाहिजे.
तुमचे पैसे जाते आणि पाच हजार रुपये जास्त जातील प्रत्येकाचे.
पाच हजार नाही, लय आहे त्यांना तिथं, पस्तीस हजार पन्नास हजार जास्त लागते.
पण लय चांगली शाळा आहे ती.
गपना, अरे गपना,
लय भारी शाळा आहे ती.
भाई आपण लोक तेव्हा ती दोन्ही लेकर तिथे, तेव्हा दोन्ही लेकर
अरे गपना.
पैसे कुठं नाही.
विज्ञानपूरला होती ना. तिच्याकडे पैसे, तिच्याकडे पैसे, तिचा नवरा सासू कमी नाही गेलं तिच्याकडे ना लाख रुपये.
भाऊ अरे गप ना तू.